निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांची लवकरच तारीख घेऊन भंडारदरा जलाशयाला क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं नाव देऊन पाहिले पहिले भूमिपूजन हजारो आदिवासी समाज व बहुजन समाजाच्या साक्षीने दिवाळीचा सण भंडारदरा येथे साजरा करून महाराष्ट्र सरकारचं अभिनंदनाचा ठराव पारित करण्याचे प्रतिपादन माजी आदिवासी विकास मंत्री व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कार्याध्यक्ष मधुकर पिचड यांनी राजूर येथे झालेल्या भव्य मेळावा व नामकरणाच्या आढावा बैठकीत व्यक्त केले. राजूर येथे दुपारी चार वाजता मुळा वा आढला व भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील हजारो आदिवासी बांधव क्रांतीवीर वीर राघोजी भांगरे यांचे नाव भंडारदरा जलाशयाला देण्यासाठी आयोजित केलेल्या आढावा बैठक व मेळाव्यासाठी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार वैभव पिचड, माजी सरपंच हेमलता पिचड, श्रीमती आशा बांबळे, गणपत भांगरे, दगडू पांढरे, अनंत घाणे, गंगाराम धिंदळे, पांडुरंग भांगरे, चंद्रकांत गोंदके, बाळासाहेब मुंढे, पांडुरंग खाडे, विजय भांगरे, दौलत देशमुख व काळू भांगरे, सुरेश गाभले, तुकाराम खाडे यांनी आप मनोगत व्यक्त केलेत. प्रास्ताविक माजी आमदार वैभव पिचड यांनी करताना ब्रिटिश इंजिनियरचं नाव भंडारदरा जलाशयाला लावून शंभर वर्ष होत आली, मात्र हे नाव बदलून जलाशयाला आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचे नाव द्यावे या मागणीसाठी माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकवीसला आदिवासी समाजाने भव्य रॅली काढून आंदोलन केलं. आमचे विरोध आमचे विरोधक म्हणत होते जाऊ नका, अटक होईल, मात्र कार्यकर्ते मागे हटले नाही. राज्य सरकारला प्रस्ताव देऊन याचा पाठपुरावा करून सरकारने जलाशयाला क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं नाव दिलं असून सरकारचे आभार मानण्यासाठी लवकरच राघोजी भांगरे यांचं नाव मुख्यमंत्री यांची तारीख घेऊन जलाशयाला देण्यात येईल. यावेळी रा हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पिचड यांनी केले. तर माजी मंत्री मधुकर पिचड यांनी आपण नुकतेच मुंबई येथे जाऊन उप उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना भेटलो असून त्यांचे व युती सरकारचे अभिनंदन व आभार मानले. जोपर्यंत जलाशय आहे तोपर्यंत क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं नाव अमर राहील. पंतप्रधान मोदी यांनी देशातील इंग्रजी सरकारचे ठसे पुसण्याचा निर्णय घेतला, त्याचवेळी भंडारदरा जलाशयाचं नाव बदलून क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे नाव देण्याचा माझा मानस होता, तो पूर्ण झालाय. मला माहीत नाही मी अजून किती वर्ष जगेल, परंतु डोळे मिटण्यापूर्वी अकोले तालुक्यात निर्मितीचं काम करता आले. आदिवासी समाजाचं नेतृत्व करताना क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं नाव ठाणे कारागृह व भंडारदरा जलाशयाला देता आले. भंडारदरा जलाशय इंग्रज राजवटीत पुनर्वसन कायदा नसल्याने पुनर्वसन होऊ शकले नाही. मात्र राज्य सरकारनं राघोजी भांगरे यांचे नाव देऊन आदिवासी समाजाचे व माणसाचं मानसिक पुनर्वसन केलं आहे, याचा मनस्वी आनंद असल्याचं पिचड म्हणालेत.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.